विट्यातील बँकिंग क्षेत्रातील संस्था आली चर्चेत. आमदार बाबर, अमोलदादा बाबर व बंडोपंत राजोपाध्ये यांच्या एकत्रित कार्यक्रमात नेमकं काय घडलं? रविवार दिनांक 24 ऑगस्ट 2025 रोजी कैलासवासी आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या आशीर्वादाने व कैलासवासी आत्माराम बंडू मेहत्रे यांच्या प्रेरणेतून स्थापित शरद नागरी सहकारी संस्था, अनिल यंत्रमाग कापड उत्पादक संघ तसेच शारदा महिला नागरी पतसंस्था व शारदा यंत्रमाग संस्था या चारही संस्थांच्या वार्षिक सर्वसाधारण सभा अतिशय खेळीमेळीत पार पडल्या. चारही संस्थांचा प्रगतीचा आढावा संस्था समूहाचे प्रमुख वैभव तात्या मेहत्रे यांनी अध्यक्षीय भाषण दिले. त्याचबरोबर या चारही संस्थांचे प्रेरणास्थान असलेले व नुकतेच आकस्मिक निधन झालेले श्री पोपटराव चौथे यांच्या फोटोस हार अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली. शरद नागरीचे नवनिर्वाचित chairman Shri Dhananjay Chothe, vice chairman Shri Sachin Mhetre यांचा सुहास भैया, बंडोपंत काका व अमोलदादा बाबर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच या सर्वसाधारण सभेचे वेळी खानापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार श्री सुहास भैया बाबर व जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक किंगमेकर अमोलदादा बाबर या दोघांचा विक्रमी 78,000 मताधिक्याने निवडून आल्याबद्दल सत्कार माननीय श्री उत्तम बापू चौथे, श्री शिवाजी तात्या कलढोणे, श्री वैभव तात्या म्हेत्रे, श्री धनंजय अण्णा चौथे, श्री आशिष भैया शहा, श्री सर्वेश्वर मेटकरी यांच्या हस्ते करण्यात आला. या सत्कार समारंभावेळी श्री बंडोपंत काका राजोपाध्ये तसेच आमदार श्री सुहास भैया बाबर व श्री अमोलदादा बाबर यांनीही संस्थांच्या कारभाराविषयी अतिशय समाधान व्यक्त करत संपूर्ण अनिल यंत्रमाग ग्रुप व वैभव तात्या यांनी त्यांच्या कार्यक्षेत्राची व्याप्ती वाढवून आमदार सुहास भैयांच्या माध्यमातून समाजासाठी आणखी याहीपेक्षा मोठी कामे करावीत अशा शुभेच्छा दिल्या. सत्कारास उत्तर देताना आमदार सुहास भैयांनी कैलासवासी अनिल भाऊ व कैलासवासी आत्माराम बापू म्हेत्रे व कैलासवासी पोपटराव चौथे यांच्याबरोबरच्या जुन्या काळाच्या ऋणानुबंधाच्या आठवणी जाग्या केल्या. या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी मोठ्या संख्येने सभासद, युवा पिढी व महिला वर्ग उपस्थित होते. या वार्षिक सर्वसाधारण सभेचे नियोजन युवा वर्ग सागर म्हेत्रे, राजधन चौथे, सारंग म्हेत्रे, दीपक बापू चौथे, रेवननाथ शेंडे, डीके चौथे, विनीत म्हेत्रे, इंद्रनील कलढोणे, आनंद चौथे यांनी केले होते.